मित्रांनो, शुभांगी काय करत आहे बघूया.
जानेवारी भेटते का नाही खुलं बर खुलं बाय पेन्सिल मम्मा शार्पनर कप्प्याची नको, आडवे पाहिजे अशी अशी
बघा कसं बोलत आहे आमचा बंटी सोरा.
आता देत असते शाळेत, लगे लगे नसते शाळेत देत असते.
अशी आडवे. अगं मम्मा उद्या आणायला सांगितलं.
बघा चहा पेत आहे बंटी सोरा, कसं बोलत आहे बघितलं का तुम्ही?
मम्मा आधार कार्ड उद्या आणायचं.
बघा
द्यायचं असते वाघ त्याला.
चहा प्यायचा टाइम झालेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
सरला सांगते
काय झालं?
सोरा पडशील माग, कशी बसले बघ पायरीवर.
दादाला चहा प्यायचा घेतो सर.
बघा कसा अभ्यास करत आहे दोघ जण. बघा गावठी शुभांगी चहा पित आहे. बघा कसं प्याले, बघा बघितलं का? आता झोप झालेली आहे, एक झोप झालेली आहे.
प्यायचा दादा चहा
चहा प्यायचा का?
बंटी बघा कसं बोलत आहे आमच्या आजोबाला.
घ्या चहा.
बघा मला बी चहा आणलेला आहे.
थंड वाजायला टोपी घाल म्हणून तुला सतरा बार सांगितलं की मोठ्या.
या मित्रांनो सर्वजण चहा प्यायला.
काय दुपारून टोपी घालायची डोसक्याला.
बघा बंटीस बंटी स्वरा अभ्यास करत आहेत.
काय काय म्हणलंस?
गबसा तुम्ही.
मी बर.
चला शुभांगी काय करले बघूया. काय करलो हो? अजून कोणाला चहा करले?
दादाला
हाय
दादाला
का नाही का चहा? बघा एक झोप झालेली आहे आता शुभांगीची. मूड जरा फ्रेश झालेला आहे. झाला का नाही मूड फ्रेश? मूड फ्रेश झाल्यामुळं बरं वाटतं शुभांगीला. बघा लाईट आलेली आहे. का हो मॅडम मूड नाही काय आज व्हिडिओ करायचा? हा
सारखं वैताग आलाय नुसतं व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
बघा आमच्या रजिस्टर मॅडमला वैताग आलाय म्हण व्हिडिओ व्हिडिओ करून करून. बैल का कसं बोलते बैल का सर्वांनी सगळ्यांनी करावं लागते पुढे जाण्यासाठी काय तर कष्ट धडपड करावं लागते. असं म्हणून कसं जमते? हसा आणि हसवा कशाला केले आपलं चॅनल. बघा मित्रांनो शुभांगीला कटाळा आला व्हिडिओ करायचा. काही वाईट दिवसासाठी करावं लागते आपल्याला. आपले वाईट दिवस आहेत सध्या, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ करावं लागते.
तोंड बघा आरशात.
माझं तोंड सदा फ्रेशच असते. तुझ्या का नाराज असते का असं सारखं? बघितलं कसं बघते दोघा मांजरावानी बघते, बघितलं काय का तिकडे चहा जाईल तर होतो इकडे बघूस तर. आ
सर हे पप्पाला बाहेर जरा.
काय सुद्धा गोड केला नाही चहा, नुसतं पाण्याने केलाय.
करा की मग तुम्ही.
<laughs> करू की काय, साखर टाकत नाही काय नाही, नुसतं करायचं म्हणून करतीस, करून प्या.
करून प्या, करून प्या. सराव
बघा आमची स्वरा जर्किंग घालून नाही दिवसभर, थंडी वाजली आहे.
काकील द्या दादा.
स्वरा थंडी वाजली का तुला?
गरम व्हायला ना चहा.
आमचा गुरु बघा कसं बोलत आहे इकडं, शिवांगीला शिकवत आहे. बघा थोडा देऊ नॉर्मल.
होतो का चहा?
मग आता थंडगार झालता, आता तर केला का नाही चांगला का माहीत. आपण गरम पिते ना, आम्हाला माझी थंड देते सगळा आहे नी.
प्या.
प्या. बोलायला कसं येते टाळा टाळा. काय करली स्वरा, जेवण करली? बघा आमची स्वरा जेवण करत आहे, आता शाळेत आलेली आहे. आता चार चार साडेचार वाजलेले आहेत.
सरा भाजी नाही.
बघा बंटी कसा व्यायाम अभ्यास करते बैला का, पायऱ्यावर बसून व्यायाम करायला अभ्यास करायला.
करते आता.
अयो पडचाल मॅडम. मॅडमला कोण शिवाय द्यायला काही लागला दरवाजा. पुढे बघून चाला जरा समोर. लागलंय मॅडमला आमच्या. वाट सोडता खाली जायला. बघा कशी बघत आहे बघा.
डबा उघडून दे ग तिला.
मस्त चहा झालता गरमागरम, गोड झालता. असं जरा गरमागरम. टेन्शन आले का आज? बघा टेन्शन आले मॅडम का. बंटो चहा पी की रे. चला मित्रांनो आता एक दोन व्हिडिओ करूया. आमचा संपूर्ण ब्लॉग तुम्ही बघा मित्रांनो.
हात बघ कुठे कुत्रे वडल्यावर झालं ते. कसलं झालं आधार कार्ड करायचं मग
Bye bye.
हाताने.